नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ नव अनुष्टुभ आयोजित जयंत पवार कथा स्पर्धा दोन हजार पंचवीसचा आहे. अनुष्टुभ नव अनुष्टुभ द्वैमासिकाला जवळपास सत्तेचाळीस वर्षांचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. Marathi भाषा, Sahitya, कला, शिक्षण आणि सांस्कृतिक जीवनातील महत्त्वपूर्ण विषयांच्या संदर्भात निकोप चर्चा घडवून आणणारं एक खुलं व्यासपीठ अशी अनुष्टुभची प्रतिमा जपत नव अनुष्टुभ द्वैमासिक जयंत पवार कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करत आहे. नवोद नवोदोत्तर दशकातील Marathi कथेतील आशय, रूपबंध, निवेदन, तंत्रे व भाषामान भाषाभान यांच्या अनोख्या वापरातून Marathi कथेचे परिप्रेक्ष्य बदलवण्यामध्ये जयंत पवार यांचं मौलिक योगदान राहिलेलं आहे. त्याचं कृतज्ञतापूर्वक स्मरण म्हणून आजच्या काळातील या महत्त्वाच्या साहित्यिकाच्या नावाने हे कथा स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. ही या स्पर्धेबद्दलची माहिती. कथा या वाङ्मय प्रकारातून नवे प्रयोग, नवे विषय, नवा विचार पुढे येण्याच्या दृष्टीने नव अनुष्टुभने ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे. या कथा स्पर्धेतील पुरस्कार हे कर्जत, जिल्हा रायगड येथील आरेकर कुटुंबियांतर्फे प्राध्यापक विलासिनी दत्तात्रय आरेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कृत आहेत. पुरस्कार स्वरूप काय आहे? प्रथम पुरस्कार आहे रुपये सात हजार, द्वितीय पुरस्कार रुपये पाच हजार, तृतीय पुरस्कार रुपये तीन हजार आणि तीन कथांना उत्तेजनार्थ पुरस्कार देणार आहे प्रत्येकी एक हजार रुपये. पुरस्कार प्राप्त कथा नव अनुष्टुभच्या अंकातून प्रसिद्ध करण्यात येतील. या स्पर्धेसाठी कथा क्षेत्रातील अधिकारी, साहित्यिक व समीक्षक परीक्षक म्हणून काम पाहतील. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत कथा? एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत या कथा पाठवायच्या आहेत. आता नियम आणि अटी काय आहेत ते ऐकून घ्या. या स्पर्धेमध्ये कोणालाही भाग घेता येईल, वयाची अट नाही, कोणतेही प्रवेश शुल्क नाही, कथा अनुवादित नसावी, कथा स्वतंत्र असावी व आधी कोठेही प्रकाशित झालेली नसावी.
शब्द मर्यादा काय आहे? कमाल मर्यादा चार हजार शब्द इतकी आहे. ही कमाल मर्यादा आहे. स्पर्धकाला एकच कथा या स्पर्धेसाठी पाठवता येईल. कथा सुवाच्य अक्षरात लिहिलेली किंवा टंकलिखित म्हणजे टाईप केलेली असावी. हस्ताक्षरात लिहिलेली कथा ए फोर साईजच्या कागदापेक्षा मोठ्या कागदावर लिहिलेली नसावी. म्हणजे जर आपण हाताने लिहिणार आहे तर आपली जी कथा आहे ती ए फोर साईजच्या पेपरवर लिहून पाठवायची आहे. टाईप केलेली कथा पण चालेल. कथेवर लेखकाचे नाव लिहिलेले असू नये. लेखकाने त्याचा परिचय, नाव, पत्ता, mobile number, email I D कथेबरोबर स्वतंत्र जोडावा. कथा पाठवताना ईमेल अथवा पोस्टाच्या पाकिटावर तसेच कथा शीर्षस्थानी जयंत पवार कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस असे स्पष्ट नमूद असावे. कथा स्वीकारल्यास नव अनुष्टुभमधून प्रसिद्ध करण्यात येईल. न स्वीकारलेल्या कथेबद्दल लेखकाला तसे कळवले जाईल. टंकलिखित कथा पाठवताना लेखन युनिकोड कोकिळा फॉन्ट मध्ये व्यवस्थित टाईप केलेलं असावं. युनिकोड कोकिला फॉन्ट. आपले लेखन वर्ड आणि पी डी एफ या दोन्ही प्रकारच्या फाईलच्या स्वरूपात पाठवावं. कृपया ईमेलच्या मसुद्यातच लेखन टाईप करून पाठवू नये. म्हणजे आपल्याला ईमेल पाठवतो तसं मॅटर पाठवायचं, आपली कथा पाठवायची नाही, तर वर्ड फाईल किंवा पी डी एफ फाईल तयार करून ती आपल्याला मेलसोबत जोडायची आहे. व्हॉइस टायपिंग केलेलं साहित्य पाठवताना वाक्यरचना, लेखन, विरामचिन्ह या सगळ्या बाबी काटेकोरपणे तपासून पाहाव्या. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. स्पर्धेचा निकाल अनुष्टुभ प्रतिष्ठानच्या वेबसाईटवर आणि प्रमुख वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करण्यात येईल. स्पर्धेसाठी कथा ईमेलद्वारे किंवा पोस्टाने पाठवता येईल. ईमेल ॲड्रेस आणि त्याचप्रमाणे पोस्टाचा पत्ता आणि सोबतच एक मोबाईल नंबर हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर ही माहिती आहे अनुष्टुभ प्रतिष्ठान आयोजित जयंत पवार कथा स्पर्धेसाठी.
जयंत पवार कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी ही कथा ही कथेची कथा स्पर्धेची माहिती आहे. घसघशीत पुरस्कार आहेत आणि एका मान म्हणजे प्रतिष्ठित प्रतिष्ठानकडून ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे. निय एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे या स्पर्धेसाठी आणि एकच कथा पाठवायची आहे. क चार हजार कमीत कमी चार हजार शब्द अशी या स्पर्धेची मर्यादा, शब्द मर्यादा आहे. आपल्याला हस्तलिखित किंवा टाईप करून हे पाठवता येईल. पत्ता दोन्ही पाठव, पोस्टाचा आणि ईमेल I D दिलेला आहे. ईमेलनी पाठवायचं असेल तर वर्ड फाईल किंवा वर्ड फाईल आणि पी डी एफ दोन्ही पाठवायचं आहे आपल्याला. पत्ता, आपलं नाव, गाव, पत्ता जे आहे मागितलेलं ते आपल्याला कथेच्या खाली न पाठवताना एक स्वतंत्र कागदावर लिहून पाठवायचं आहे सोबतच. तर खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.